मोर्चानंतर आगामी निवडणुकीच्या रिंगणात देखील दोन्ही ठाकरे बंधू एकत्र उतरण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. याबाबत स्वतः ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊतांनी संकेत दिले. निवडणुका एकत्र लढाव्या ही आमची भूमिका आहे, असं राऊतांनी म्हटलंय. पावसाळी अधिवेशन सुरू होण्यापूर्वी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसेंनी महायुती सरकारवर निशाणा साधला. सरकारने जनतेला केवळ आश्वासनांचं गाजर दाखवलं, अशी टीका त्यांनी केली. त्यामुळे रोहिणी खडसेंनी थेट मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या फोटोलाच गाजरांचा हार घातलाय. कमवणाऱ्या महिलेला सुद्धा पोटगी मागण्याचा हक्क आहे, असा निकाल मुंबई हायकोर्टानं दिलेला आहे. कमावत्या महिलेच्या तिच्या विभक्त पतीकडनं मिळणाऱ्या आर्थिक मदतीपासून वंचित ठेवता येणार नाही, असं कोर्टानं म्हटलं. या संदर्भात कुटुंब न्यायालयानं दिलेला निकाल हायकोर्टानं कायम ठेवलेला आहे. मुंबई महापालिकेमध्ये 6 महिन्यांमध्ये 2,50,000 उंदरांचा खात्मा केल्याचा दावा महापालिकेने केलेला आहे. यावर महापालिकेनं कोट्यावधी रुपयांचा खर्च केलेला आहे. मात्र उंदीर मारण्याच्या पालिकेच्या मोहिमेवर शंका उपस्थित केली जाते. मुंबई उपनगर पालकमंत्री आशिष शेलार यांनी या मोहिमेची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. मुंबईतील विविध धर्मांच्या प्रार्थनास्थळांवरील 1500 भोंगे पोलिसांनी उतरवलेले आहेत. त्यामुळे मुंबई भोंगेमुक्त झालेली आहे. कसल्याही गाजावाजा न करता पोलीस आयुक्त देवेन भारती यांच्या नेतृत्वात ही मोहीम राबवण्यात आली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.